नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता जानेवारी महिन्यात किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार हो. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार हो. आता हा सवाल तुमच्या मनातला आहे आणि हा सवाल माझ्या पण मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता जानेवारी महिन्यात किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजार हो. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता जानेवारी महिन्यात किती वाढणार या ठिकाणी कापसाचा भाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर, तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी हे प्रथम बघावं लागेल व या सर्वांचा जानेवारी महिन्यात कापसाच्या भावावर कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि हा जो परिणाम असणार आहे तो कापसाच्या बाजारभावामध्ये जानेवारी महिन्यात किती वाढ करू शकतो आणि याच्यामुळे जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो, ह्या प्रत्येक प्रश्नाचा अचूक उत्तर आजच्या व्हिडिओत आता आपण सविस्तर घेऊयात.
बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा भाव आहे तो 68 पासून 72 सेंटच्या दरम्यान आहे. आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तुम्हाला सांगतो 15 जानेवारीपर्यंत कापसाच्या भावात विशेष सुधारणा सुद्धा दिसून येणार नाही. पण खालच्या स्तरावरून कापसाच्या भावाला मात्र 15 जानेवारी नंतर आधार मिळणार आणि हाच तो आधार कापसाच्या भावाला सुरुवातीला 75 सेंट्सपर्यंत घेऊन जाऊ शकतो. म्हणजे आपल्याला जानेवारी महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात 15 जानेवारी नंतर तेजी दिसू शकते. मग ही जी तेजी याचा परिणाम देशातील कापसाच्या भावावरती होणार का? तर होणार. त्याच्यामुळं देशातील कापसाच्या भावात सुधारणा होणार. दुसरीकडे देशामध्ये यावर्षी कापसाचं उत्पादन कमी आहे, शिल्लक साठा नाही, याच्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि ही तफावत कापसाच्या भावाला 100% तेजी प्रदान करणार आणि याच्यामुळे कापसाचा भाव जानेवारी महिन्यात 100% वाढणार. मग प्रश्न हा उद्भवतो की जानेवारी महिन्यात कापसाचा भाव किती वाढणार? तर तुम्हाला सांगतो, सध्या कापसाची भाव पातळी 6,900 ते 7,200च्या दरम्यान आहे आणि 15 जानेवारी नंतर आवक कमी होत जाणार, त्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि ही तफावत कापसाच्या भावाला आधार प्रदान करणार आणि याच्यामुळे जो कापसाचा भाव आहे तो जानेवारी महिन्यात 100% 200 ते 300ने सुधारून जर 7,500पर्यंत पोहोचला तर मला वाटते आश्चर्य वाटायला नको. मग अशा परिस्थितीमध्ये कापूस विक्रीचा विचार करत असाल तर एकच सल्ला आपल्या सर्वांना देतो की कापसाची विक्री आपण जानेवारी महिन्यात 100% करू नका, कारण मार्च एप्रिल महिन्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येणार आहे, तेव्हा कापूस भाव 8,000पर्यंत पोहोचणार आहे, तिथं कापसाची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.